शिंदखेडा येथील बस आगार नेहमीच प्रवाशांच्या समस्यांचं गेल्या वर्षांपासून माहेरघर बनलं असून त्यात कर्मचाऱ्यांच्या समस्या तक्रारीत भर पडली आहे. अनेक कर्मचाऱ्यांच्या तक्रारी असून त्या सोडविण्यासाठी शिवसेना शिंदे गट यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोर्चा काढून आगार प्रमुख ज्ञानेश्वर शिवदे यांना निवेदन देण्यात आलंय. शिंदखेडा बस आगार हे तालुक्याचे एक प्रमुख आगार आहे. अनेक खेडेगावातील शालेय विद्यार्थी प्रवास करतात. मात्र वेळेवर बसची सुविधा मिळत नसल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्यास कारणीभूत आगार प्रशासनच आहे. त्यात वेळेवर व सुविधा नसलेल्या जीर्ण झालेल्या बसेसमुळे प्रवाशांचे देखील मोठे हाल होताना दिसतात. रस्त्यावर बस फेल होणं, जीर्ण बसेसमुळे अपघाताचं प्रमाण देखील गेल्या महिना दोन महिन्यांपासून वाढलंय. त्यातच शिंदखेडा आगारातील अनेक कर्मचाऱ्यांच्या तक्रारीबाबत राष्ट्रीय कामगार सेना व शिवसेना यांना कैफियत मांडली आहे. त्यातून समस्या तक्रारीचं निवारण करण्यासाठी भव्य मोर्चा गांधी चौकापासून शिंदखेडा आगारात काढण्यात आला. त्यानंतर सभेच्या माध्यमातून कर्मचारी यांनी आपापल्या तक्रारीची कैफियत मांडली. त्यानंतर आगार प्रमुख ज्ञानेश्वर शिवदे यांना शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप व राष्ट्रीय कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष तुळशीराम गावित यांनी निवेदन दिलंय. ताबडतोब व्यवस्था निवेदन स्वीकारल्यानंतर आगार प्रमुख ज्ञानेश्वर यांनी वरील तक्रारी व समस्या त्वरित सोडविण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख अनिल जगताप, राष्ट्रीय कामगार सेना विभागीय सचिव भोलाभाऊ सगरे, विभागीय अध्यक्ष दीपक नागपुरे, जिल्हा अध्यक्ष तुळशीराम गावित, समाधान पाटील यांसह शिवसेना व राष्ट्रीय कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यादवराव सावंत, प्रतिनिधी, शिंदखेडा.
काम जिल्ह्याच्या ठिकाणी असू द्या का या ठिकाणी असू द्या, आता मी यानंतर लागलीच आपले साहेब इथे असतील, त्यांना मला भेटायचंय. त्यांनी जर कधी माझी भेट नाकारली तर मी इथून निघून जाईल, पण त्यानंतर मला त्यांच्याशी बोलायचंय, त्यांना मला काही सांगायचंय. आणि ती चर्चा होत असताना तुमचा कर्मचाऱ्याचा कुठे काही संबंध नाही, पण मला बी त्यांना विनंती करून जायची आहे की हा एकोपाचा असणारा तुम्ही बी त्याच हेडखाली पगार घेतात आणि हे पण त्याच हेडखाली पगार घेतात, असं होता कामा नये. आलंय माझ्याकडे, माझ्याकडे आलंय, पण मला एवढंच म्हणायचंय की एक चान्स तुमच्यासाठी, कारण शेवटी तुम्हाला काय बोलतोय मी की उद्या तुम्हाला पण काम बघायचंय, तुम्ही पण तुमच्यातलाही कोणतरी 10 वर्षानंतर मोठा अधिकारी होईल, होईल की नाही? होईल. आणि म्हणून या पुढचं या ठिकाणी बोर्डाचं रितसर उद्घाटन झालेलं आहे. जे सभासद झाले असतील त्यांनी सभासद करा. दर 2 महिन्यातून एक वेळा, दर 2 महिन्यातून एक वेळा ज्यांचे ज्यांचे वाढदिवस असतील, सचिव कोण आहे त्या सचिवनी लिहून घ्या की 5 जानेवारी, 10 जानेवारी, 15 फेब्रुवारी आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सगळ्यांचा एक समारोप करून म्हणजे समतोल साधून ड्युट्या पाहून त्यांचा एक फुल देऊन फक्त सत्कार करायचा. 2 महिन्यातून एक वेळा 10 लोक असतील तरी चालेल. संघटनेला मी विनंती करेन. आणि मग गेट टुगेदर की ज्याला वाटत असेल मी चहा पाजतो, ज्याला माहित नाही की तो वरिष्ठ असताना या विभागाच्या मंत्रींच्या पुढे किंवा शिवसेनेच्या जे काही पदाधिकारी त्याच्या पुढे जो कोणी कर्मचारी जात असेल आणि आपल्या कनिष्ठ कर्मचारी अन्याय करत असेल त्याचा कार्यक्रम केल्याशिवाय मी तरी राहणार नाही.
तुम्ही सर्व वरिष्ठ कनिष्ठ सर्व महामंडळाचे कर्मचारी आहे, हे प्रथमतः समजून घ्या. ठीक आहे, ते संघटनेत नाही तो विषय नाही, पण अहो साधं जर कोणाचं काही काम असेल आणि ते जर कधी तो जर कधी म्हणत असेल की आजच्या दिवस तुमची ड्युटी यांना लावून द्या, यांची ड्युटी त्यांना लावून द्या, आणि तिथे जर कधी